नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्य अध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ही कंप्लीट व्हावी यासाठी आपण विविध पद्धतीने प्रयत्न करत आहोत. अ, शासनाशी सुद्धा आपला समन्वय आहे. आजच्या व्हिडिओचा म, जो आहे त्याच्यामध्ये खूप छान बातमी आहे, खूप चांगली बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. जे की मी, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्याला जे काही जे की अग्निदिव्य आहे ते आपल्याला द्यावे लागणार आहे, ते कंप्लीट झालेलं आहे. ती जी ती जी स्टेप होती ती स्टे ती स्टेप कंप्लीट झालेली आहे. आणि अ, कालच एक महाराष्ट्र शासनानं जे काही अ, जे काही पत्र दिलेलं आहे या पत्राचा अर्थ मी या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपणास समजून अ, सांगणार आहे माझ्या माझ्या मताप्रमाणे आणि अ, माहिती घेऊन हे सांगत आहे. पहा, कालचं काल जे एक काल जे एक पत्र आलेलं आहे की अ, मान्य शासनाने एक सर्व सी ई ओ यांना एक पत्र दिलेलं आहे आणि या पत्रामध्ये अ, आदेशित केलेलं आहे. कालचं म्हणजे दिनांक सहा जूनचं पत्र आहे. यामध्ये सांगितलं आहे की सगळ्या सी ई ओ यांना की मान्य उच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी तीन खंडपीठ आहेत मान्य उच्च न्यायालयाचे, अ, मुंबई, अ, संभाजीनगर आणि नागपूर येथे या काही ज्या काही याचिका दाखल झालेल्या आहेत त्या याचिकेच्या निमित्तानं जो काही निकाल लागलेला आहे या निकालाच्या बाबतीमध्ये आपण काय करावं, सर्व सी ई ओ यांना सांगितलेलं आहे की आपण आपल्या, अ, आपण आपल्या, अ, याच्यामध्ये म्हणजे ज्या काही न्यायालयीन कक्षेमध्ये, अ, अ, जे काही याद्या आलेल्या आहेत किंवा जे काही केसेस आलेल्या आहेत त्या केसेसमध्ये आपण जे अंतरिम निकाल जो आलेला आहे त्या निकालामध्ये या ठिकाणी दिलेला आहे की, अ, महत्त्वाची लाईन त्याच्यामध्ये आलेली आहे की, अ, ही जी काही प्रकरणे आहेत, अ, स्थगिती देण्यात आलेली आहेत, जी काही प्रकरणे आहेत त्यामध्ये आपण प्रचलित शासन, अ, निकालानुसार, प्रचलित शासन आदेशानुसार ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदी आपण प्रतिज्ञापत्राद्वारे, ॲफिडेविट म्हणतो आपण त्याला, आपण प्रतिज्ञापत्राद्वारे माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून द्यावं, असं एक वाक्य आहे. अतिशय महत्त्वाचं वाक्य आहे. आणि सदर अंतरिम स्थगिती तात्काळ उठवण्यात यावी याबाबत आपण मान्य न्यायालयाला विनंती करावी, अशा प्रकारचं एक, अ, महत्त्वाची ओळ आहे. होतं काय की का-, खालचे जे, जे ज्या जेव्हापासून ज्या आपल्या शिक्षकांच्या बदल्या ग्रामविकासकडे गेलेल्या आहेत, म्हणजे ऑनलाईन झालेल्या आहेत बदल्या त्या तेव्हापासून की खालच्या जे अधिकारी असतात की त्यांना फक्त लक्षात वाटतं की, अ, मान्य ग्रामविकासचे जे काही आदेश येतील ते आम्ही पा-, आपण पाळायचे. परंतु या ठिकाणी, अ, प्रत्येक जिल्हा परिषदला वकिलांची टीम असते, खूप मोठी टीम असते वकिलांची, परंतु त्या टीमचा उपयोग या केसेसमध्ये होत नाही. तर या ठिकाणी कालच्या पत्रामध्ये काय सांगितलेलं आहे की, की ग्राम जे काही करावं असं वाटते जिल्हा परिषदांना माझ्या मतानुसार की, की जे काही करावं आता बदल्यांच्या बाबतीमध्ये, मग केस हो किंवा काही पण हो किंवा कोर्ट मॅटर हो, हे सगळं काही ग्रामविकासने हँडल करावं. ग्रामविकासच्या वकिलांनी त्या सगळ्या गोष्टी पाहाव्यात आणि स्वतः अंग, अंग झटकून घ्यायची च्या पद्धती, अ, खालच्या मुख्य, अ, खालचे जे आपल्या जिल्हा परिषद आहेत त्या अशा पद्धतीने होत असं होत होतं आणि एकटंच ग्रामविकास या सगळ्या केसेसना तोंड देत होतं. परंतु आता, अ, ग्रामविकासच्या माननीय उपसचिव मॅडम, अ, यांनी स्पष्ट सी ओना सांगितले की तुमच्या अखत्यारीत जे काही केसेस येतील तुम्ही स्वतः तुमच्या वकिलामार्फत तुम्ही प्रतिज्ञापत्र मान्य न्यायालयामध्ये दाखल करा. यासाठी सपोर्ट म्हणजेच ग्रामविकासला च्या सपोर्टिव्हला ही सगळी टीम आता असणार आहे, सर्व जिल्हा परिषदची टीम असणार आहे. त्यामुळं हे हे जे पत्र आहे म्हणजे हे खूप पॉझिटिव्ह पत्र आहे की शासनाला ह्या बदल्या करून घ्यायच्यात म्हणून त्यांनी सगळ्या जिल्हा परिषदच्या वकिलांची मदत आणि त्यांनीसुद्धा, कारण मागचे जे दोन तीन केसेस झाल्या त्या दोन तीन केसेसमध्ये जिल्हा परिषदांच्या वकिलांनी आपलं प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं नव्हतं. त्यांच्या त्यांना त्यांना त्यांचे नावं त्या याच्यामध्ये होते अपोजिटला ज्यांनी केसेस दाखल केले होते त्यांनी पार्टी जिल्हा परिषद सी ई ओ यांना केलेलं होतं, पण त्या तरीसुद्धा त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी दाखल केलेलं नव्हतं एका केसमध्ये. ही बाब एका एका जिल्हा परिषदांच्या जे क हे आहेत वकील साहेब यांनी किंवा त्यांना वकील साहेबांना त्या अशा पद्धतीच्या सूचना झेडपीकडून मिळालेल्या नसतील समजा, तर हे जे काय आहे जे काही बाब आहे यासाठी बदली प्रक्रिया कंप्लीट होण्यासाठी आता यापुढे प्रत्येक जिल्हा परिषदांची वकिलाची टीमसुद्धा त्यांनासुद्धा प्रतिज्ञापत्र दाखल करावं लागणार आहे आणि ते करावं. आणि जे काही शासन आदेश आहेत जे खूप लहान लहान शासन आदेशामध्ये प्रचलित शासन निर्णय याच्यातला शब्द महत्त्वाचे, अशा प्रकरणामध्ये प्रचलित शासन निर्णयातील तरतुदी प्रतिज्ञापत्राद्वारे तात्काळ मान्य न्यायालयाच्या निदर्शनास आणून द्यायच्या आणि ते आणून देऊन तुम्ही जी काही स्थगिती लागेल किंवा भविष्यात लागणार आहे किंवा भविष्यात ज्या काही केसेस पडतील त्यामध्ये आपण सुद्धा अफिडेव्हिट दाखल करावं, अशा प्रकारच्या सूचना माननीय उपसचिव मॅडम यांनी सगळ्या सी ई ओ यांना दिलेल्या आहेत. म्हणजे या पत्रावरून लक्षात येतं की शासन किती पॉझिटिव्ह आहे बदल्या करण्यामध्ये, शासनाला बदल्या करायच्या आहेत हे या पत्रावरून निदर्शनास येतं. या या पद्धतीचा कालचा जो कालचं जे पत्र होतं दिनांक सहा जूनचं असं या पत्रामध्ये नमूद झालेलं आहे. आणि अजून एक तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगितली होती किंवा आज सांगणार आहे मी की आजच्या घडीला आजचं अपडेट असं आहे की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की संच मान्यता आणि व्हॅकन्सी अप अपलोड करायच्या जी काही मोठं काम आहे, सी ई ओ यांना मोठं काम आहे की संच मान्यता अपलोड करायचं जे काय रिक्त पदं आणि व्हॅकन्सी समानीकरण हे अपलोडचं काम जे होतं ते थोडंसं अवघड वाटत होतं, परंतु ते काम आजच्या घडीला म्हणजे आज दिनांक सात आहे, आजच्या घडीला हे काम आजच्या टायमापर्यंत जवळपास सगळ्या जिल्हा परिषदांचं झालेलं आहे. जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस तालुके काहीतरी राहिलेले आहे वाटते, ते पण आज सायंकाळपर्यंत ते सगळं काम होईल. आजच्या घडीला संच मान्यता अपडेशनचं काम कंप्लीट झालेलं आहे. त्यामुळं मोठं एक मोठी स्टेप बदल्यातली एक मोठी स्टेप आपण खूप पुढे गेलेलो आहोत. त्यामुळे आता बदल्या होतीलच आणि हे संच मान्यता जे कंप्लीट जवळपास नाईंटी फाईव्ह टक्के नाईंटी फाईव्ह पर्सेंट हे काम झालेलं आहे. आता जे काही बाकीचं काम राहिलेलं आहे ते आज सायंकाळपर्यंत किंवा आज आज ते कंप्लीट होईल आणि आपल्याला उद्या उद्या म्हणजेच उद्या आठ आठ जून आहे किंवा उद्या संडे आहे, आठ जून किंवा नऊ जूनपासून आपलं प्रत्यक्षात पवित्र आपलं प्रत्यक्षात जे काही पोर्टल आहे बदलीचं आपलं व्हिन्सिसचं ते प्रत्यक्षात पोर्टल स्टार्ट होईल. यामध्ये अगोदर संवर्ग एकाला होकार नकारसाठी आपल्याला त्या ठिकाणी टॅब मिळेल आणि संवर्ग दोनसाठी त्या त्या ठिकाणी जर त्यांना बदली पाहिजे असेल तर त्यांनीसुद्धा होकार आपला त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करावं लागणार आहे. अशा प्रकारचं आनंदाची अतिशय छान अशी अशी गोष्ट बदली बाबतीमध्ये आपण एक स्टेप पुढे गेलेलो आहोत आणि लवकरच म्हणजे उद्याच उद्याच थोडक्यात म्हणजे सात जूनलाच संडे आहे. आपण मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की तुम्ही आपण शासनाला विनंती केली होती की बाबा संडेच्या दिवशीसुद्धा आपण कृपया विनंती तुम्हाला की काम करावं म्हणजे बदली प्रक्रिया फास्ट होईल. तर उद्याच आपलं उद्याच पोर्टल सुरुवात होईल किंवा जास्तीत जास्त मग सोमवारी हे पोर्टल आपलं नक्की स्टार्ट होईल आणि बदली प्रक्रिया आपली व्यवस्थितरित्या पार पडेल. ज्या काय पुढे भविष्यामध्ये अडचणी येतील मागच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे ते आपण सगळ्या सोबतीनं सोबत राहून आपण त्या अडचणीवर आपण मात देऊ. प्रत्येक ठिकाणी आपल्याला पण कोर्टात जायची वेळ आली, जे कोणी बदली थांबवण्याचा प्रयत्न करतील त्या ठिकाणी आपण हस्तक्षेप करू, आपली बाजू मांडू आणि बदली प्रक्रिया आपण कंप्लीट करून घेऊ. शासनाच्या मदतीनं आपल्याला सुद्धा आपल्याला बदली पाहिजे, शासनाला सपोर्टसुद्धा आपल्याला करावा लागणार आहे. या पद्धतीनं आपली बदली प्रक्रिया आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे. अशा प्रकारची छानशी अपडेट, आनंदाची अपडेट आजची होती. माझ्या व्हिडिओला आपण लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप शिक्षक बांधवापर्यंत आपला हा व्हिडिओ जाईल, ते सुद्धा त्यांचासुद्धा सपोर्ट आपल्याला मिळेल, खूप मोठी टीम आपली बनेल. धन्यवाद.